Congress चे माजी आमदार दिलीप माने यांच्या भाजप प्रवेशाला दक्षिण सोलापूर मतदारसंघातील पक्ष पदाधिकाऱ्यांनी तीव्र विरोध दर्शवलाय. तो दर्शवण्यासाठी अगोदर भाजपच्या सोलापूर शहर कार्यालयासमोर धरणे आंदोलन हे करण्यात आले. त्यानंतर प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या कारणावरही नाराजी घालण्यात आले. मात्र मानेंचा पक्षप्रवेश होणार हे प्रदेशाध्यक्ष चव्हाण यांनी स्पष्टपणे सांगितले. मात्र आता सुभाष देशमुख यांची नाराजी दूर करण्याची जबाबदारी प्रदेशाध्यक्ष चव्हाणांच्या खांद्यावर असणार आहे. माजी आमदार दिलीप माने यांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश निश्चित झालाय. मानेंचा भाजप प्रवेश येत्या आठ किंवा दहा दिवसांमध्ये होणार असल्याची माहिती आहे. मात्र त्याची तारीख अद्यापही जाहीर झालेली नाहीये. मानेंच्या भाजप प्रवेशावरून सोलापूर भाजपमध्ये मोठं महाभारत घडलंय. आता त्यावर भाजप श्रेष्ठी कसा तोडगा काढणार हे पाहावं लागणार आहे. दिलीप माने यांच्या भाजप प्रवेशाच्या विरोधामध्ये सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांनी नुकतीच मुंबईमध्ये जाऊन प्रदेशाध्यक्ष चव्हाण यांची भेट घेतली आणि आपल्या भावना मांडलेत. तेव्हा प्रदेशाध्यक्ष चव्हाण यांनी माने यांचा प्रवेश निश्चितपणे होणार आहे, मात्र आपल्यावरती अन्याय होणार नाही याची काळजी पक्ष घेईल अशी ग्वाही दिली आहे. रवींद्र चव्हाण यांनी अन्याय होऊ देणार नाही अशी ग्वाही दिली असली तरी आपल्या हक्काचं द्यावं लागणार आहे. हे भाजप कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आपला वाटा कमी होणार आहे. आता त्यांना हे मान्य असून हे दिसत आहे. त्यामुळे आमदार देशमुख यांचं भाजपमध्ये समर्थक हे हवालदिल झालेत. दिलीप माने यांचा भाजप प्रवेश येत्या आठ ते दहा दिवसांमध्ये होणार आहे. त्या अगोदर प्रदेशाध्यक्ष चव्हाण हे आमदार सुभाष देशमुख यांच्याशी चर्चा करण्याची शक्यताही वर्तवण्यात येते. त्यानंतर माने यांच्या भाजप प्रवेशाची तारीख नक्की होणार असल्याचं पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात येते.